हे पहा मंडळी, अशा प्रकारे बिना दंड पाडता फ्लोअरनी पाणी भरायचं काम चालू इथं. डायरेक्ट सगळ्या सरांना संगच पाणी. हे भारी झाला, हे डायरेक्ट कॉक सरीमध्ये होते इकडचे, त्या बाजूनेच आपल्याला फक्त आता नळ्या लावायची गरज पडली. नळ्यांना कसं पाणी चालू काय माहिती. हे पहा मंडळी, इकडे आपलं four G bullet super Napier आहे आणि इकडे आपण लावलेलं आहे बाहुबली गवत. त्या सरांना पण एकदम व्यवस्थित पाणी चाललंय. इथपर्यंत तर कॉकच आहेत. इकडं पाहू पुढं आता नळ्यांची काय अवस्था आहे, काय चालू आहे. जिथं छोटे कॉक नाही तिथं रेन पाईपाचं हे टाकले तृप्तीश पप्पांनी, बघितलं का? बरंच लांबपर्यंत सरा भरायला लागलेत. भारी जुगाड झाला बिना दंड पाडता. आणि महत्वाचं म्हणजे सगळ्या सरांना सोबत पाणी, बारा द्यायचं टेन्शनच नाही. सऱ्या फक्त या कडापर्यंत आता थोडं थोडं खांदून घ्यावं लागतील जिथं कॉक आहे तिथपर्यंत. हे बघा, याला काय झालं ग बाई, याला काहून पाणी येईना, पाहावं लागेल. इकडं हे बारीक बारीक चालू आहे आणि ह्या कॉकला तर पाणीच येत नाही. नंतर माझ्या लक्षात आलं का हे कॉक ज्या पाईपला जोडलेले तिकडं मोठा पाईप पाणी काढलेलं आहे. इकडं बघा वाफायला भरायला गहू जो आहे तो सगळा भरून झालाय, फक्त ही एक वाफोळी जी आहे ती भरायची राहिली होती, तर तिला आता पाणी लावलेलं आहे. हे एका दिवसात भरणं काढले आमच्या भाऊजींनी. हे पहा मंडळी, फक्त त्या वाफ्याला पाणी चढलं नव्हतं आणि लाईट पण टिकली नाही, तर त्याच्यामुळे आज दिवसाची लाईट आहे, इकडून भरणं चालू केलंय. एकदा इथं झाकण बसवलं की ह्याच्या सऱ्यांमध्ये लावलेले कॉक आहेत जे आता थोडे थोडे चालू राहिले ते प्रेशरने चालतील. कोणता नाही अजून थोडा राहिलाय.